नमस्कार सगळ्यांना. आज माझी स्वानंदी 8 महिन्याची झालेली आहे आणि 8 महिन्याच्या माझ्या स्वानंदीचा फोटोशूट आहे. हो, आणि तो फोटोशूट आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हाला त्या फोटोशूटची आयडिया यावी म्हणून. हो ना पिल्लू? हो. आणि आमच्या पिल्लूला मोबाईलमध्ये घुसायचं आहे. हो, स्वानंदी आज 8 महिन्याची झाली आहे आणि इतके फास्ट दिवस चालले काही समजतच नाही आहे. इतके फास्ट, खूपच फास्ट. आणि 8 महिने तर कुठे गेला मला खरंच नाही माहीत पडलं. 4 महिन्यांनी 1 वर्षाची होईल माझी मुलगी. आणि आज तिचा फोटोशूट आहे, तर चला फोटोशूटला सुरुवात करूया. चला, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आज पिल्लूचा फोटोशूट आहे 8 महिन्याचा. आणि थीमसुद्धा कळालीच असेल तुम्हाला की किचन थीम आहे. आणि किचनची थीम करण्यासाठी मी काही नाही, एक छान अशी बेडशीट वगैरे आथरून घेतली आणि अशाच 2-3 कापड घेतले रंगीबिरंगी, असं छानपैकी असे ते भिंतीला लावल्यासारखे लावून घेतले. आणि एक व्हाईट कलरचा दुपट्टा घेतला आणि तो छान असा चौकोनी करून गॅससारखा ठेवला. त्याच्यावरती गॅसचे जे आपले हे असते शेगडीचे अँगर ते ठेवले. आणि भरपूर अशा आपल्या घरातल्याच वस्तू लागत होत्या या थीमसाठी, बाकीच्या काहीच नाही बाहेरच्या लागत होत्या. तर ही थीम मला सगळ्यात इझी वाटली, म्हणून मग छानपैकी मस्त घरच्याच अशा बॉटल्स वगैरे, भरण्या वगैरे घेतल्या, चहापत्ती पावडर वगैरे, काही वेफर्स वगैरे होते, शेव, मेयोनीज वगैरे याचे पॉकेट ते ठेवून घेतले. आणि काचाच्या छान माझ्याकडे बरण्या होत्या त्या ठेवून घेतल्या. खूप छान असं सगळं काही ठेवून घेतलं. आणि चमचे वगैरे अटकवून घेतले, चमचे, झारा वगैरे, सराटा, त्यानेसुद्धा खूप छान असं किचनचं लूक येतं म्हणून. आणि माझ्या आईने पण खूप छान अशी मदत केली माझी. आणि नंतर आर्ट बनवायचा होता. आर्ट बनवण्यासाठी तुम्हाला काय सांगू, इतक्या मला प्रॉब्लेम आला. माझ्याकडे खूप भरपूर साऱ्या वाट्या होत्या, पण त्या वाट्यांमध्ये काय झालं माहिती आहे का, आर्ट बनतच नव्हता आणि बनत होता तो व्यवस्थित दिसत नव्हता. तर मग मी एक आयडिया केली, वाट्या आणि प्लेट असे दोन्ही मिक्स करून छान असं हे बनवून घेतलं, आर्ट बनवून घेतले. हे तर मी बनवण्याचा खूप प्रयत्न केला, वाट्यांनी खूप प्रयत्न केला, पण काही बनलं नाही. नंतर मी एक आयडिया केली आणि नंतर प्लेट आणूनच आर्ट बनवला. आणि अशा प्रकारे हे बघा इथे दिसत आहे तुम्हाला आर्ट बनलेला. आणि अशा प्रकारे <laughs> स्वानंदीची किचन रेडी आहे. आणि ती काही केला फोटो काढू देत नव्हती, आज खूप प्रॉब्लेम आला, तुम्हाला पुढे दिसेलच. आणि छान असं गॅसवरती 2 माझ्याकडे नॉनस्टिक असे भांडी आहेत ते ठेवून घेतले, लायटर ठेवून घेतलं गॅसवरती, माझ्या आईची इच्छा होती तर. आणि स्वानंदीसाठी छान असं मी असं ॲप्रन तर नाही बनवलं, पण मास्टर शेफची अशी टोप कॅप बनवली होती, जी की मी तिला घालून दिली. आणि टकलू बघा कशी दिसत होती. आणि तिला एक मी अशी स्कोप होता तो फिरवायचा, ती देऊन दिला होता आणि त्याच्यासोबत ती गुंतली होती. फक्त ती 2 मिनटं गुंतली होती त्याच्यासोबत, तेव्हाच मी हा व्हिडिओ काढला. आणि त्याच्यानंतर तर तिने असा गोंधळ घातला की काही केल्या फोटो नाही काढू दिले. तर मी काही फोटो काढलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते. हा काढला आहे एक ती खेळताना. तिला वाट्या प्लेटा भरपूर अशा खेळायला दिल्या, तेव्हा ती काहीतरी थांबली. आणि ही बघा फायनल लुक कसं छान दिसत आहे स्वानंदीचं किचन. आणि तो आर्ट तर तिने पूर्ण मोडला होता, काहीच राहू दिला नव्हता. तर कसं बसे तिचे बघा रडके मडके फोटो आहेत पुढे. खूप रडत होती ती, खूप रडत होती. या फोटोशूटसारखी तर ती कधी रडलीच नाही. खूप रडली तिने, खूप गोंधळ घातला. आणि कसा बसा हा फोटोशूट मी केला, कारण काही नाही, 5-6 फोटो जेवढे मी लावले आहेत तेवढेच फोटो काढले आणि तेवढेच तुमच्यासमोर मांडले. असा झाला आजचा फोटोशूट.
हा होता 8 महिन्याचा स्वानंदीचा फोटोशूट. पण स्वानंदीने एकही फोटो चांगला काढू दिलेला नाही. मी इतकी छान तयारी केली होती, पण तिने फोटोच नाही काढू दिले मला. आणि तिने नुसतं रडके मडके फोटो आहेत, मी तुम्हाला टाकूनही देईन, इथे लावून देईन आपल्या व्हिडिओमध्ये. पण इतके रडताना फोटो आहे, फक्त एक की दोनच फक्त चांगले फोटो निघाले, बाकीचे सगळे जे सगळे रडताना आहे. आणि आता हसत आहे मॅडम. माझं म्हणणं आहे, तेव्हा का नाही हसली, तेव्हा काय झालं होतं तुला? तर अशा प्रकारे आजचा फोटोशूट झाला आणि मला स्वानंदीने नाराज केलेला आहे. हो, नाराज केलं तुम्हाला, नाराज केलं. हे बघा गदडी कशी हसत आहे. नाराज केलं तुम्हाला, नाराज केलं. <laughs> आता हसत आहे. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम करा. Thank you.